या क्षणाची सर्वात मोठी बातमी आम्ही तुम्हाला दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये शहरामध्ये आता महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचलेले आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला दाखवतोय. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे थेट माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांच्या भेटीला पोहोचलेले आहेत. थेट दृश्य सर्वात अगोदर आम्ही टुडे समाचारच्या प्रेक्षकांना दाखवतोय. खास बातमी फक्त टुडे समाचारवर आम्ही दाखवतोय. थेट दृश्य हे दृश्य आहेत उस्मानाबाद धाराशिव शहरातील. आज महायुतीच्या उमेदवार अर्चनाताई पाटील यांचा उमेदवारी अर्ज भरण्याचा कार्यक्रम आणि शक्ती प्रदर्शन होतं. त्या दरम्यान महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री हे या कार्यक्रमाला उपस्थित होते. दरम्यान माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांची उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी भेट घेतलेली आहे. थेट दृश्य उस्मानाबाद धाराशिव शहरातील. आमदार राणा जगजितसिंह पाटील, मंत्री संजय बनसोडे यांच्यासह जिल्ह्यातील राष्ट्रवादीचे पदाधिकारी, महायुतीचे पदाधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. थेट दृश्य पाहताय आपण. उपमुख्यमंत्री अजित पवार हे माजी गृहमंत्री डॉक्टर पद्मसिंह पाटील यांचा सत्कार करत आहेत. थेट दृश्य आम्ही तुम्हाला बातमी छोटी असो किंवा मोठी असो सर्वात अगोदर आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी मल्हार पाटीलसुद्धा उपस्थित आहेत. मल्हार पाटील हे डॉक्टर पद्मसिंह पाटलाचे नातू आणि आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे सुपुत्र आहेत. थेट दृश्य मल्हार पाटील यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा सन्मान केलेला आहे. थेट दृश्य फक्त टुडे समाचारच्या प्रेक्षकासाठी आम्ही दाखवतोय. थेट दृश्य पहा. उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आज महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे पोहोचले होते. बातमी छोटी असो किंवा मोठी आम्ही तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. आमच्या चॅनलचे व्ह्युअर्स हे 2 कोटी 11 लाख व्ह्युअर्स आहेत आमच्या चॅनलचे. सर्वात एक नंबरचं चॅनल आमचं सध्या सुरू आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये. तुम्हाला बातमी छोटी असो किंवा मोठी पाहायची असेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.